जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच आहे, अवघ्या 4 महिन्याच्या प्रयत्नाच्या जीवावरती मुंबई पोलीस म्हणून ज्या मुलीची निवड झाली, फक्त निवडच नाही तर मुंबई पोलीसमध्ये टॉपमध्ये आली, जिला पोलीस भरतीचं काहीही माहिती नाही, शून्य नॉलेज, आणि त्या शून्य नॉलेज असून देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी झालेल्या विशाखा साळुंखे हिच्याबद्दल आज आपण थोडंसं तिचा प्रवास जाणून घेणार आहोत. कारण अनेक विद्यार्थी असे आहेत जे 2-2, 3-3, 4-4 वर्षापासून प्रयत्न करतायत, परंतु अजून यशस्वी झालेले नाही. पण या मुलीने अवघे 4 महिने प्रयत्न करून यशस्वी झालेले आहेत. त्या मुलीबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, तिचा जीवन प्रवास आपण ओळखून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नक्कीच या व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला भरपूर असं काही मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, आज आपण गोष्ट करतोय विशाखा साळुंखे या मुलीबद्दल. कालच मुंबई या ठिकाणी तिचं डॉक्युमेंट चेकिंग झालं आणि त्याच्यानंतर तिने आपल्या अकॅडमीला येऊन आज 8 मार्च जागतिक महिला दिवस आणि या महिला दिवसानिमित्त एक छोटासा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि तिला या कार्यक्रमामध्ये आम्ही बोलवलं होतं आणि तिने मुलीला मार्गदर्शन केलं आणि शिवाय तिचा जीवन प्रवाससुद्धा आम्हाला समजायला आणि जाणून घ्यायला मिळालं. आणि ह्याच उद्देश माझा होता की तिचा जीवन प्रवास सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे, जेणेकरून जे परिस्थितीला रडत बसणारे लोक आहेत त्या एकदम खडतर परिस्थितीमधून कसा मार्ग काढायला पाहिजे यांना नक्कीच प्रेरणा भेटणार. चला मित्रांनो पाहूया. बघितलं तर ॲक्च्युली ही मुलगी एक नॅशनल प्लेअर आहे, नॅशनल खेळाडू आहे. तिचा रनिंग चांगले असल्यामुळे, कारण 5000 मीटरला ती इव्हेंट आहे तिचा आणि ती नॅशनलपर्यंत खेळलेली आहे. शिवाय तिचा स्पोर्टमधून चालूच आहे, परंतु परिस्थिती खराब असल्यामुळे, नाजूक परिस्थिती असल्यामुळे तिला पुढचं शिक्षणासाठी किंवा पुढं तिला खेळण्यासाठी पाहिजे तसा सपोर्ट न भेटल्यामुळे, घरून सपोर्ट न भेटल्यामुळे, म्हणजे परिस्थिती खराब असल्यामुळे सपोर्ट न भेटल्यामुळे तिला काय वाटलं की आता कुठेतरी आपल्याला एक सरकारी नोकरी पकडावी लागेल आणि ती सरकारी नोकरी पकडल्यानंतर आपला जो काही राहिलेला स्वप्न आहे, नॅशनल खेळायचं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. मग त्यावेळेस तिने असं ठरवलं. त्यावेळेस नेमकी आपली पोलीस भरती निघाली होती, जी आता 17,000 पदांची पोलीस भरती चालू आहे तीच. तिने तिला फॉर्म देखील भरता येत नव्हतं की किंवा कसं फॉर्म भरावं हेही माहीत नव्हतं. तिने पहिल्यांदा फॉर्म टाकला आणि फॉर्म टाकल्यानंतर तिने तयारीला सुरुवात केली. जे मुलं वर्ष 2-2 वर्ष 4-4 वर्षापासून तयारी करतायत, पण तिने फॉर्म टाकल्यानंतर सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर पोलीस भरतीचा काहीच माहीत नव्हतं. सुरुवातीला 2-3 महिने तिने क्लास केला आणि त्या क्लासमधून जाणून घेतले की पोलीस भरती नेमका असती तरी काय, सुरुवात कशी करायची असते, अभ्यास कसा करायचा असतो, विषय काय असतात आणि नेमका आपल्याला काय काय विचारले जातात, या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केल्यानंतर तिने फक्त लायब्ररी आणि घर एवढंच काम केलं. 4 महिने प्रयत्न केले, फुल स्वतःला झोकून दिलं. ज्यावेळेस सगळे मुलं वाट बघत होते, अरे परीक्षा कधी होईल, परीक्षा कधी होईल, आता होऊन जायला पाहिजे, आता होऊन जायला पाहिजे. आणि या मुलीच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू होतं, परीक्षा थोडीशी लांब गेली पाहिजे, लांब गेली पाहिजे, कारण अभ्यास करायला काय भेटतो, वेळ भेटेल. आणि तसंच झालं, मुंबईची परीक्षा लांबत गेली, तेवढा वेळ तिला भेटत गेला आणि त्या वेळेचा खरोखर जर उपयोग म्हणायला पाहिजे तर तिने घेतले आणि ती मुंबईमध्ये टॉपमध्ये म्हणजे 130 मार्क घेऊन ओपनच्या मेरिटमध्ये ती मुलगी आज आलेली आहे किंवा तिचं सिलेक्शन झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं आहे. बघा मित्रांनो, ज्या मुलांना 2-2 3-3 वर्षात जमलं नाही तिने 4 महिन्यात करून दाखवलं. बोलताना एकच शब्द बोलली, महत्त्वाचा बोलली, खूप इम्पॉर्टंट बोलली. सर म्हणे, ज्यावेळेस मला सगळं संपलं असं वाटत होतं, आता माझ्याकडे पर्यायच नाही, काही झालं तरी मला पोलीस व्हायचंच आहे. डोक्यात एवढंच विचार, काही झालं तरी मला पोस्ट मिळवायचंच आहे, मला माझ्यासमोर पर्यायच नाही राहिला दुसरा. आणि ज्यावेळेस दुसरा पर्यायच नसतो आणि तुम्ही स्वतःला त्या क्षेत्रामध्ये तिथं लागण्यासाठी किंवा जॉईन होण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही स्वतःला झोकून देणार त्यावेळेस सक्सेस 100% तुम्हाला मिळणार आणि मिळणारच. तिला पण तेच झालं, 100% ती सक्सेस झालीच अवघ्या 4 महिन्यामध्ये. ठीक आहे, ग्राउंडला 40 मार्क मिळाले होते. ग्राउंडचा फायदा तिचा असा झाला, ती स्पोर्ट कोट्यामधून असल्यामुळे तिचा 800 मीटर आउट ऑफ होता, कारण ती 5 किलोमीटर 17 मिनिटामध्ये मारते है ना, मुलांपेक्षाही लवकर मारते कारण नॅशनल प्लेअर आहे, त्यामुळे तिचा तो ग्राउंड रनिंगला तिचा फायदा झालाच. 40 मार्काचा तिने ग्राउंड मारलं, परंतु पेपर पण जबरदस्त काढला. आता आपण नेहमी म्हणतो, अरे जे खेळाडू असतात ज्यांचं ग्राउंड चांगलं असतो त्यांचा अभ्यास नसतो. तिचाही नव्हता, तिलाही माहीत नव्हतं, कारण ती पहिलेपासून नॅशनल खेळत असल्यामुळे तिचा आणि अभ्यासाचा संबंधच नाही आला. परंतु काही झालं, मला व्हायचंय, मला लागायचंय, एवढंच डोक्यात विचार ठेवून मैदानामध्ये उतरली आणि ती सक्सेस झाली. मित्रांनो, तिचा जर प्रवास ऐकला तुम्ही, ज्यावेळेस ती गावाला होती, गावाला प्रॅक्टिस करत होती. आता तुम्ही म्हणता सर तुमची तर अकॅडमी आहे, तुमच्या अकॅडमीतली ती मुलगीही नाही, मान्य आहे, पण एखादा व्यक्ती जर वाईट परिस्थितीमधून स्वतःहून सगळ्या गोष्टी करत असेल आणि त्याला जर ते सक्सेस मिळत असेल, नक्कीच तिचा आपल्या अकॅडमीमध्ये स्वागत आहे आणि तिचा प्रवास लोकांपर्यंत पोहोचवणं मी 100% प्रयत्न करेल, कारण माझा सपोर्ट नेहमी चांगल्या विद्यार्थ्यांना आहे, तो कोणत्याही अकॅडमीतला असू द्या.
त्याच पद्धतीने ज्यावेळेस तिने ठरवलं की आता घरात तरी अभ्यास होणार नाही, फॉर्म भरून झालं, ग्राउंड झालं, आता कुठंतरी जायला पाहिजे. पुण्याचं नाव तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ऐकून आहेत सर्वजण. पुण्यामध्ये जाऊन अभ्यास करायचा असतो, अभ्यास करायचा असतो आणि तिथं जाऊन आता आपण तयारी करायलाच पाहिजे. ठीक आहे, पुण्यासाठी काय करावं? तर पहिला प्रयत्न केला तिने, आमदार निधीतून काय भेटते का, नगर तिकडच्या लोकल आमदारांना भेटून गाठून, ठीक आहे, ते बोलले ठीक आहे बेटा, आम्ही तुला स्पॉन्सर करतो, सपोर्ट करतो, तू जा, कारण घरची परिस्थिती अतिशय खराब आहे, आई मोलमजुरी करते बिचारी आणि तीच तिला सपोर्ट करत असते. त्यामुळे काही महिन्यासाठी, 2-3 महिन्यासाठी स्पॉन्सरशिप मिळाली. त्या स्पॉन्सरशिपच्या जीवावरती पुण्यात आली, मैत्रिणीकडे राहिली आणि त्याच्यानंतर तिने थोडेफार फीज अकॅडमीमध्ये भरून तिने आपला जाणून घेतलं पोलीस भरती काय असते. अवघ्या 2 महिने, 1.5-2 महिन्यामध्ये समजून घेतलं की पोलीस भरती काय असते काय नाही, या सगळ्या गोष्टी कसा अभ्यास करायचा असतो, काय केलं पाहिजे, काय केल्याने होईल आपला अभ्यास, या सगळ्या गोष्टींची जाणून झाल्यानंतर तिने स्वतः सेल्फ स्टडी करायचा निर्धार केला, विचार केला, प्लॅनिंग केला, कारण वेळ वाचला पाहिजे आणि त्या उद्देशाने ती अभ्यासाला लागून गेली. 1-2 महिने झाल्यानंतर ती आमदार निधीची स्पॉन्सरशिप ही संपली. मग आता करायचं काय, पैसा तर काहीच नाही, पण शेवटी आईने तिला सपोर्ट केलं आणि आज तोच दिवस आहे, जागतिक महिला दिवस. का साजरा करतो मित्रांनो? अशा माता भगिनींसाठी साजरा करतो, अशा मुलींसाठी साजरा केला पाहिजे ज्याने एकदम खडतर परिस्थितीमधून आपला मार्ग काढून स्वतःचं सिलेक्शन करून दाखवलं, जे पाहिजे ते मिळवून दाखवलं. तर आई बोलली मी काम करते, मी इकडे काही सांभाळते, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला जेवढं होईल तेवढं सपोर्ट करते, पण तू तिथंच राहा आणि तुझा अभ्यास चालू ठेव. बस तिथून तिचा रूम आणि तिचं लायब्ररी याचा अंतर कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर, एवढं लांब, पैसे नसल्यामुळे ती वॉकिंग करत म्हणजे चालत जायची, चालत यायची, पण सकाळी जाऊन डायरेक्ट संध्याकाळी यायची. दिवसभर फक्त अभ्यास आणि अभ्यास करायची आणि त्याच जीवावरती ती आज पोलीस झालेली आहे. मित्रांनो, प्रत्येकाची परिस्थिती चांगली असते अशी नाहीच. काही मुलं आहेत, काही महिला आहेत जे रडतात, अरे मला कोणी सपोर्टच करत नाही, माझी परिस्थिती अतिशय खराब आहे, मला काही जमणारच नाही, माझ्याकडून होणारच नाही, मी कसं करू? तर असं नाही. आणि ज्यांची चांगली परिस्थिती असते, ज्यांची कंडिशन चांगलं असते, ते कधीच जास्त संघर्षाच्या भानगडीत पडत नाहीत. संघर्ष आणि यश ज्याला त्यालाच मिळतं जे अतिशय वाईट परिस्थितीमधून, खडतर परिस्थितीमधून आपला मार्ग काढत असतो आणि यशस्वी होण्यासाठी धडपड करत असतो, त्याच व्यक्तीला यशस्वी होतो माणूस, त्याच वेळेस तोच व्यक्ती यशस्वी होतो. असं ज्याला सगळं काही अनुकूल परिस्थिती असेल तो कधीच यशस्वी होत नाही. आणि यासाठीच तिने प्रयत्न केला, ती यशस्वी झाली. एक तुमच्या समोरचा जबरदस्त एक्झाम्पल आहे की पोलीस भरतीमध्ये काही शक्य नाही, अगदी 4 महिन्याच्या जीवावरती देखील तुम्ही पोलीस होऊ शकता. तिने करून दाखवलं, तुम्हीही करू शकता.
काही मुलं आहेत जे परिस्थितीला रडतात, अरे माझी परिस्थिती चांगली नाही, घरची कंडिशन खराब आहे, सगळ्या गोष्टी आहे, मी कसं करू? अरे तू कर तरी. ज्यावेळेस माणूस सर्वस्वपणाला लावून मैदानामध्ये उतरतो ना, त्याला देव पण सपोर्ट करतो. त्याला कोण ना कोण भेटतं की नाही बाबा मी आहे, तू कर, मी करतो तुला. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणतरी व्यक्ती असतोच, तू मनापासून करतोय ना, तू कर, मी आहे असं म्हणणारा आणि थाप देणारा पाठीमावरती कोणतरी असतो, भेटतोच. लक्षात ठेवा, जो सतत प्रयत्न करत असेल, पूर्ण मनापासून प्रयत्न करत असेल, त्याच्याबरोबर कुणीच नाही पण देव हे नक्कीच असतात. आपल्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने तेच सांगितले आहे, मी कोणासोबत आहे, मी ज्याच्यासोबत आहे, जो खरोखर मनापासून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असेल त्याच्यासोबत मी कायम आहे आणि ते कायम असतंच. तुमच्यावरती खेळ आहे, निर्णय तुमचा असतो, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, तुम्हाला ते करावंच लागतं आणि ते तुम्ही जर मनापासून करत असाल तर तुम्हाला 100% यश मिळणंच मिळणं आहे. 100 पुस्तकं वाचण्यापेक्षा एक पुस्तक वाचा, पण असा पुस्तक वाचा की त्या पुस्तकामधून काही विचारलं तरी तुम्हाला उत्तर त्याचं आलं पाहिजे. अभ्यास करायची एक स्ट्रॅटेजी असते मित्रांनो, त्याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये मी 100% सांगणार की अभ्यास कसा करायचा, 90 पेक्षा जास्त मार्क मिळवण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, त्याच्या अगोदरही मी सांगितलं आहे आणि एकदा पुन्हा तुम्हाला सांगणार, जेणेकरून असे अनेक हजारो विद्यार्थी आहेत जे 2-2 3-3 वर्षापासून प्रयत्न करतायत परंतु त्यांना यश मिळत नाही. तर त्यांच्यासाठी लक्षात ठेवा मित्रांनो, उतरायचं असेल तर <clears throat> मनापासून उतरा, तयारी करायची असेल तर मनापासून करा, नाहीतर या क्षेत्रामध्ये येऊच नका. अशक्य असं काहीच नाहीये, सर्व काही शक्य आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही शिक्षक असेल, तुम्ही कुठल्याही क्लासमध्ये असाल, फक्त त्या शिक्षकाचं काम आहे तुम्हाला रस्ता दाखवणं आणि त्या रस्त्यावरती काही झालं तरी तुम्हाला चालायचं आहे. चालत असताना तुम्हाला अनेक काटे असणार, दगड असणार, काही येणार, अडथळे भरपूर येणार, पण त्या अडथळावरती मात हे तुम्हालाच करायचं आहे. ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि त्या अनुषंगाने प्रयत्न करा. वेळ अजून गेली नाहीये. हजारो विद्यार्थी आहेत सांगतात, सर पोलीस भरती कधी निघेल, कधी निघेल, कधी निघेल. अरे भाऊ, निघेल तेव्हा निघेल, तू तयारी तर कर, तू अभ्यास तर कर, तू ग्राउंड तर कर. तुझी तयारी झाली का? तुला 90 पेक्षा जास्त मार्क पेपरामध्ये भेटतात का? तुला 45-40 पेक्षा जास्त ग्राउंडला मार्क मिळतात का? नाही ना. तुला मिळतात 25 मार्क, 30 मार्क आणि तू म्हणतो पोलीस भरती कधी निघेल. काय फायदा आहे? अरे पहिले स्वतःला तर तयार कर.
योग्यता बनव, तुझी स्वतःची योग्यता सिद्ध करून दाखव आणि तेव्हा तू म्हणायला पाहिजे की आता निघाला पाहिजे म्हणून. शेवटी पोलीस भरती निघणार, 100% निघणार. थोडे दिवस इकडे तिकडे होतील, 100% निघणार. मित्रांनो, प्रयत्न चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा. जिने 4 महिन्यात करून दाखवलं, तुमच्याकडे भरपूर महिने शिल्लक आहेत. या महिन्यामध्ये पूर्ण ताकद लावा. आयुष्यातला फक्त 1 वर्ष असं द्यायचा असतो कोणत्याही परीक्षेसाठी. पूर्ण ताकद, पूर्ण मन, पूर्ण धन, भले काही अडचण आली, मध्ये काही प्रॉब्लेम आले, ते सगळे प्रॉब्लेम बाजूला सोडून फक्त पूर्ण जोर आपल्याला त्या गोष्टीसाठी लावावं लागतं. सक्सेस 100% आहे, पण ती गोष्ट तुम्हाला करायला पाहिजे. नाहीतर तुम्ही करतायत प्रयत्न आणि मोबाईल घेतला हातामध्ये, आली रील्स बघत बसला, 2 तास 3 तास कसे निघून गेले हे तुलाही थांगपत्ता लागला नाही, मग काय उपयोग त्याचा? टाइमपास, मित्राला बरोबर फिरणं जाणं, हे करणं ते करणं, या गोष्टीमध्ये जर तू भर दिलास तर तू आयुष्यात सक्सेस होऊच शकत नाही. तुला जर सक्सेस व्हायचं आहे तर तुला पूर्ण मनापासून मैदानामध्ये उतरावं लागेल आणि पूर्ण मनापासून तयारी करावी लागेल आणि योग्य मार्गदर्शक जो तुला नेहमी पॉझिटिव्ह करत राहणार, तुला योग्य तो मार्गदर्शन करणार, अशा लोकांच्या सहवासामध्ये राहणार तर 100% सक्सेस हे तुला मिळणार. परिस्थितीवरती रडत बसू नका. कोणाचीही परिस्थिती चांगली नाहीये. ज्याची परिस्थिती खराब आहे तोच व्यक्ती पुढे जाऊन सक्सेस झालेला आहे. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि या इतिहासाला जर तुम्हाला पुढे कंटिन्यू न्यायचा असेल, तुमचंही किती वाईट परिस्थिती असेल तर तुम्हाला देखील 100% सक्सेस मिळेल. फक्त प्रयत्न सोडू नका. किती किती वेळा हरलं तरी चालेल, पण अजून एकदा मी प्रयत्न करणार आणि प्रयत्न करणारच, या गोष्टीवरती ठाम राहा आणि प्रयत्न करत राहा. आणि मित्रांनो, जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगेल, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा, नक्कीच इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, कारण ते जरी प्रयत्न करत असतील त्यांना नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरणा मिळणार आहे. आणि एक चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. शिवाय मित्रांनो, जर पोलीस भरतीची तुम्ही वाट बघत असाल कधी निघेल, तर आता मी सगळं काही तुम्हाला क्लिअरली सांगितलं आहे. आज ना उद्या पोलीस भरती नक्कीच निघणार आहे, त्यासाठी तुमचा प्रयत्न चालू ठेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.